नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण कुठलाही किचनमधला पदार्थ बघणार नाही आहोत. आज आपण बघणार आहोत किचनमधल्या काही टिप्स ज्या आपल्याला माहीत नसतात. मग सुरुवात करूया आपल्या छान अशा किचनच्या टिप्सला, ज्या तुम्हालाही कधी माहीत नसतील किंवा आता जाणून घेऊया. सुरुवात करूया. नंबर 1, भेंडी बनवताना चाकूला लिंबाचा रस लावावा, त्यामुळे चाकूला भेंडीची लेस चिकटणार नाही. नंबर 2, बदाम गरम पाण्यात 15 ते 20 मिनिटे भिजत घातल्याने त्याचं वरचं आवरण लवकर निघतो. नंबर 3, हिरव्या मिरच्यांचे देठ काढून ती मिरची फ्रीजमध्ये ठेवली की ती लवकर खराब होत नाही. नंबर 4, दुधाला उकळी देताना त्याच्यावरती उन्हातलं किंवा एखादा चमचा आडवा ठेवावा, त्यामुळे दूध उतू जात नाही. नंबर 5, तूप कडवताना जर तूप जळाले तर त्यामध्ये बटाट्याचे काप करून टाकावे, नंतर ते छान प्रकारे ढवळावे, त्यामुळे तूप चांगलं स्वच्छ होतं. नंबर 6, महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात मीठ फिरवावे, यामुळे मिक्सरच्या भांड्याचे ब्लेड अजून धारदार होतात. नंबर 7, जर आपल्या हाताला चटका बसला तर किंवा हाताला भाजले तर त्यावेळेस केळी स्मॅश करून लावावी, यामुळे थंडगार वाटते. नंबर 8, नारळ फोडण्यापूर्वी त्याला 10 ते 15 मिनिटे फ्रीजरमध्ये ठेवावे, त्यामुळे नारळ अलगद तुटतो, खोबरेसुद्धा त्याच्या कवटापासून अलगद निघते. कापलेल्या सफरचंदावर लिंबाचा रस लावून ठेवावे, त्यामुळे सफरचंद काळं पडत नाही. ही 9वी टीप होती. 10, साखरेच्या डब्यामध्ये 4 ते 5 लवंगांचे तुकडे ठेवावे, त्यामुळे साखरेला मुंग्या लागत नाहीत. तर ह्या होत्या आपल्या आजच्या छान अशा किचनच्या टिप्स. तर तुम्हाला या माझ्या किचनच्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या या किचन टिप्स तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.